कारण की मराठ्याच्या पोरी आम्हाला बोलत नाही, कारण की आपण ओबीसी म्हणून. आमच्या
आता हे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून मैत्री खराब झाली?
हो.
आधी तर मैत्री असेल.
बोलले पण एक दोन महिने, पण त्या काय म्हणायच्या नाही का, इथं आमचे देव बसते, तू आता ते कसे बसले तिथं तसे त्या तसं नव्हतं म्हणत. त्या म्हणत होत्या, आमचे देव बसले तिथं, तू मंदिरात जायचं नाही. बरं, तिथं पडला पडदा लावून घेतला देवीला, देवी.
आधी म्हणत नव्हते असं?
नाही, आधी नव्हत्या म्हणत.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
आता आंदोलन सुरू झालं तसं मैत्री बी खराब झाली तुमची?
हो.
मराठा मैत्रीण आहे का? त्या कशा आहेत? त्यांची बी परिस्थिती तुमच्यासारखी?
नाही, त्यांचे आहेत.
की आज आपण बघतोय जातीवाद इतका पेरला चाललाय. लहान लहान पोरं जे शाळेत चालले ना सर, ते अय तू कोणाचा आहे, तू ओबीसीचा आहे, तू मराठ्याचा आहे, इतका जातीवाद चालला. आणि त्यातल्या त्यात डॉक्टरकीच्या फील्डमध्ये पण मला भीती वाटायला लागली. जर एखादा समजा मराठ्यांचा पेशंट गेला ओबीसी डॉक्टरकडे किंवा ओबीसी पेशंट गेला मराठ्या डॉक्टरकडे, तर हे जातीवाद इतका पेरू नये की त्याच्या मनामध्ये अरे हे मराठ्याचं आहे किंवा हे ओबीसी किंवा हे मुसलमानाचं आहे किंवा हे दलिताचं आहे, जर असं त्याच्या डोक्यात जर विष आलं तर ते जगतीन का डॉक्टर देवदूत आहे? तर म्हणजे जातीवाद हा व्हायला नाही पाहिजे. मराठे लढू राहिले फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी, हे कुठल्याही जातीच्या विरोधात नाही मराठे. हे सगळ्यांनी समजून घ्यावं. हे जातीवाद आहे ना हा म्हणजे नाही केला पाहिजे. हे राजकारणी करतेत पण यांना हे फार धोकादायक होणार आहे.